लेंडी धरण आहे, त्याच्या प्रभाव क्षेत्रामध्ये आणि लातूरच्या उदगीर तालुका आणि बिदर जिल्ह्यामध्ये कर्नाटकच्या काल अतिवृष्टी झाली. विशेषतः जे मुक्रमाबाद मंडळ आहे त्याच्यामध्ये 206 mm पाऊस झाला आणि त्यामुळं जो लेंडीचे प्रभाव क्षेत्र असलेले जे गाव आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी घुसलं होतं. त्यामध्ये मेजरली अफेक्टेड जे गाव होते त्यामध्ये रावणगाव, हसनाळ, भिंगोली होतं आणि त्यानंतर बासवाडी होतं. यामध्ये 225 नागरिक रावणगावमध्ये अडकले होते. हसनाळमध्ये 8 नागरिक एका बुरुजावर त्यांनी आश्रय घेतला होता. मशिदीवर रावणगावमध्ये 4 लोक अडकले होते. त्यानंतर झाडावर 8 नागरिक रावणगावमध्ये अडकले होते. भिंगोलीमध्ये साधारणतः 40 नागरिक होते. असं मोठ्या प्रमाणावर समस्या निर्माण झाल्या होत्या आणि पहाटेपासून मग रेव्हेन्यूची टीम, त्यानंतर SDRFची एक 45 जवानांची तुकडी 6पासून या सगळ्या बचाव कार्यामध्ये आहे.